महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येते. भारतीय हवामान खात्यानं नुकताच एक सुधारित हवामान अंदाज जारी केला असून यामध्ये हवामान खात्यानं केरळमध्ये मान्सूनचं आगमन झाल्याचं स्पष्ट केलंय. 30 मे 2024ला केरळमध्ये मान्सूनचं आगमन झाल्याचं आयएमडीनं म्हटलं. खरं तर आधी आयएमडीनं 31 मेला केरळमध्ये मान्सूनचं आगमन होणार असं सांगितलं होतं, पण जाहीर केलेल्या तारखेच्या आतच केरळमध्ये monsoon पोहोचलाय. दरवर्षी monsoon केरळमध्ये 1 जूनला येत असतो. यंदा मात्र तो 2 दिवस आधीच केरळमध्ये पोहोचलाय. भारताच्या मुख्य भूमीत मान्सूनचं आगमन झालं असल्यानं आता महाराष्ट्रात monsoon कधी येणार हे पाहणं विशेष उत्सुक्याचं ठरणार आहे. अशातच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी एक नवीन हवामान अंदाज जारी केलाय. काय म्हणाले पंजाबराव डख पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर डख यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या महाराष्ट्रात जे जोरदार वारं वाहत आहे ते आता बंद होणार आहे. यामुळे महाराष्ट्रात 1 ते 3 जून दरम्यान कोकण किनारपट्टी भागात पाऊस हजेरी लावणार असा अंदाज आहे. अर्थातच उद्यापासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होऊ शकते असं पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. एवढंच नाही तर 3 जूनपासून ते 11 जूनपर्यंत राज्यातील विविध भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. म्हणजे उद्यापासून सुरू होणारा पाऊस तब्बल 11 दिवस बरसत राहणार आहे, परंतु हा पाऊस भाग बदलत येणार आहे. पंजाबरावांनी म्हटल्याप्रमाणे 1 ते 3 जून दरम्यान राज्यातील राजधानी मुंबई, अहमदनगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड या भागात पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते. 3 जूनपासून ते 5 जूनपर्यंत राज्यातील मुंबई, नाशिक, पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, बीड, परभणी, जालना, नांदेड, यवतमाळ, नागपूर, हिंगोली, वाशिम, अकोला, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाण्यापर्यंत पावसाची हजेरी लागणार असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तसंच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि खानदेशातील काही जिल्ह्यांमध्ये 7 जूनपासून ते 11 जूनपर्यंत पावसाची शक्यता असल्याचा अंदाज त्यांनी दिलाय. एकंदरीत उद्यापासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र एखादा पाऊस पडला की लगेचच शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असं आवाहन त्यांनी केलंय. किमान एक इतभर ओल गेल्यानंतरच पेरणी करावी असं त्यांनी म्हटलंय. आपल्या आधीच्या अंदाजात पंजाबराव डख यांनी 8 जूनला महाराष्ट्रात monsoon सक्रिय होणार असं सांगितलं होतं. म्हणजेच आता महाराष्ट्रात monsoon आगमनासाठी अवघ्या काही दिवसांचा काळ शिल्लक राहिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेती कामांना वेग द्यावा लागणार आहे. शेतींची बाकी राहिलेली कामं जलद गतीनं पूर्ण करावी लागणार आहेत. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.